खासदार संजय काका पाटील यांनी मागच्या आठवड्यात दोन रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील व दर्शनाबेन जरदोश यांची देखील भेट घेऊन सांगली जिल्ह्यातील सांगली, मिरज, किर्लोस्करवाडी, जत, कवठेमहांकाळ, भिलवडी सारख्या रेल्वे स्टेशनच्या बाबतीत सविस्तर चर्चा व मागण्या केल्या. आता परत खासदार संजय काका पाटील यांनी दिल्ली येथे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची विशेष भेट घेऊन सांगली जिल्ह्यातील विविध रेल्वे प्रश्नाबाबत त्यांना निवेदने सादर केली आहेत. पुणे, सांगली, मिरज, लोंढा, बेंगलुरू ह्या देशातील रेल्वे दुहेरीकरण व विद्युतीकरणाचा एक प्रचंड मोठा मेगा प्रोजेक्ट खासदार संजय काकांनी तत्कालीन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची अनेक वेळा भेट घेऊन मंजूर करून घेतला होता. सांगली जिल्ह्यातून जाणारा हा महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्प आता पूर्णत्वास आला आहे. त्याचा फायदा सांगली जिल्ह्यातील मिरज जंक्शनसोबत सांगली, किर्लोस्करवाडी, जत, कवठेमहांकाळ, विश्रामबाग व भिलवडीसारख्या इतर रेल्वे स्टेशनला होणार आहे. भविष्यात सांगली रेल्वे स्टेशन व मिरज जंक्शन येथून नव्या गाड्या देखील सुरू होतील. वरील मागणी केलेल्या सर्व गाड्या मिरज जंक्शनवर थांबून पुढे जाणार असल्यामुळे मिरज जंक्शनवरील गाड्यांची संख्या वाढून मिरज जंक्शनचे महत्त्व देखील वाढणार आहे.